नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण एक नवीन रेसिपी बघणार आहोत, ती आहे पावटे भात. प्रत्येकाच्या घरी बनवला जातो, सेम त्याच पद्धतीने मी सुद्धा बनवणार आहे. तर तुम्ही बघू शकता, सुरुवातीला मी कांदा घेतलेला आहे, एक दोन तीन कांदे घेतलेत आणि ते कट करून घेतलेत. त्यानंतर एक टोमॅटो घेतला आहे, तो सुद्धा मी कट करून घेतला आहे. त्यानंतर एक बटाटा घेतला, तो सुद्धा मी कट करत आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता मी लसूण घेतला आहे, लसणाच्या दहा बारा पाकळ्या घेतल्या, मोठे आहेत म्हणून थोडा थोडा अर्ध्या अर्ध्या पिसामध्ये कट केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. मी त्यानंतर मी त्या चेचून घेणार आहे. त्यानंतर कोथिंबीर घेतली आहे, जेवढी आवश्यक तेवढी कोथिंबीर घेतली आहे, ती स्वच्छ धुतली आहे, धुवून आता चिरून घेतलेली आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता मी पावटा घेतला आहे, ओला पावटा असतो तो मी सोलून घेतलेला आहे. मी याच पावट्यापासून भात बनवणार आहे. तर बघू शकता तुम्ही मी मसाले घेतलेले आहेत, त्याचबरोबर हे सर्व जिन्नस एकत्र ठेवलं आहे. तर मी ते जेव्हा कुकरमध्ये टाक टाकेन तेव्हा मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. तर एक कुकर घेतला आहे, कुकरमध्ये दोन पळी तेल ओतले आहे. तेल आपलं गरम झालं पाहिजे, त्यानंतरच आपण हे सर्व मसाले त्याच्यामध्ये सुरुवातीला टाकणार आहोत. तेल जर थंड असेल तर आपले मसाले भाजत नाहीत, त्यामुळं कुकर पूर्ण गरम होऊ द्या, त्यानंतर तेल टाका. तेल पूर्ण गरम झालं कीच आपले मसाले भाजले जातात. तर बघू शकता तुम्ही माझं तेल गरम होत आहे. त्यानंतर मी एक चमचा मोहरी टाकले, मोहरी तडतडली की त्यानंतर मी जिरे टाकले. सुरुवातीला मोहरी टाकायची म्हणजे क पहिल्यांदा मोहरी भाज भाजून घ्या, त्यानंतर जिरे टाका. त्यानंतर मी दोन लवंगा घेतल्या, दालचिनी घेतली एक दोन पीस, त्यानंतर तमालपत्र घेतले, ते सुद्धा मी त्याच्यामध्ये टाकले, भाजून घेतले. त्यानंतर उभा चिरलेला कांदा, तुम्ही बघू शकता मी उभा चिरलेला पातळ कांदा त्याच्यामध्ये टाकत आहे आणि तो छान असा भाजून घेणार आहे. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या, तसेच आपण जो टोमॅटो चिरलेला तो टोमॅटो त्याचबरोबर सुरुवातीला ते सर्व भाजून घ्या. त्यानंतर बटाटा, पूर्ण आपला बटाटासुद्धा चांगला भाजून घ्या. हे सगळे जिन्नस पूर्ण भाजल्यानंतर आपण पावटा त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. पावटासुद्धा पूर्ण चांगला भाजून घ्या. त्यानंतर एक एक चमचा हळद टाकायची, त्यानंतर मीठ टाकलं आहे. हळद शेवटी टाका म्हणजे करपली जाणार नाही. आवश्यकतेनुसार मीठ टाका, तुम्हाला जेवढं लागतं तेवढं मीठ टाकून घ्या.
मसाले तसेच पावटा वाटाणा चांगला पूर्ण भाजला पाहिजे, म्हणजे कच्चेपणाचा वास त्याच्यामध्ये राहत नाही. त्याचबरोबर मी जो कांदा लसूण मसाला असतो तो एक चमचा मसाला टाकलेला आहे. हा आहे बासमती तुकडा राईस, तो मी स्वच्छ धुवून घेतला आहे आणि मी या तांदळापासून आपला पावटे भात बनवणार आहे. तर धुतलेला जो माझा बासमती तुकडा राईस आहे तो मी कुकरमध्ये आता टाकून घेतला आहे. तर तो सुद्धा एक दोन मिनिट चांगला तेलामध्ये भाजून घ्या, म्हणजे पूर्ण मसाला त्याला लागला जाईल किंवा त्याचा पूर्ण स्मेल त्याच्यामध्ये उतरला जाईल त्यासाठी. त्यानंतर गरजेनुसार पाणी टाका, म्हणजे जेवढा आपला तांदूळ घेतला आहे कुकरमध्ये भात म्हणजे शिजवताना आपण जेवढा तांदूळ घेतला आहे त्याच्या दुप्पट पाणी आपल्याला टाकायचं असतं, म्हणजे आपला भात छान असा शिजला जातो. बघू शकता मी पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर शेंगदाणे टाकले आहेत, तर तुम्हाला ते थोडेसे व्हिडिओमध्ये दिसले नाहीत तर मी शेंगदाणे टाकला, त्याचबरोबर कोथिंबीर टाकली. त्यानंतर कुकरच्या मी चार शिट्ट्या करून घेतल्या. फायनली आपला पावटे भात तयार झाला आहे. बघू शकता मी कुकरचं झाकण काढलं आहे, खूप छान असा कलर आला आहे आपल्या भाताला, बघू शकता. तर आपण झाकण काढायचं, त्यानंतर काय होतं की आपला जो मसाला किंवा पावटा किंवा आपलं जे आप म जे साहित्य असतं ना ते एक साईडला जाऊ शकतं. त्यामुळं भात सुरुवातीला काय करायचं, कुकरमध्ये हलवून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे मसाला किंवा पावटा किंवा जो काही बटाटा असेल तो सगळीकडे पसरला जातो. तुम्ही बघू शकता मी एका प्लेटमध्ये भात काढलेला आहे. तर खूप असा सुंदर असा आपल्या भाताला लुक आलेला आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा.